आवड आहे बघा गड्याला. इकडे येऊ द्या जरा बाजूला. ज्यांनी म्हशी पळवले त्यांनी ढाल घेऊन जायचे, त्या मालकाला विनंती आहे. बॉस मैदान मध्ये येतोय. हा, हो, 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 हो. वारे मैदान, वारे मैदान, वारे गोटू बॉस, गोटू बॉस रोडगे यांचं मैदान. सगळे गोटू बॉस रोडगे यांचे सर्व कार्यकर्ते आले आले आले. बॉसचे सर्व कार्यकर्ते तरुण आलेले. मैदान घुमायला लागलेलं आहे. ज्या मालकाने म्हशी पळवल्या त्यांनी ढाल घेऊन जायचे. ज्या मालकाने म्हशी पळवल्या ढाल घेऊन जायचे. देवकुळेचे घोडसे मैदानमध्ये येतोय. घोडसे मैदानमध्ये धुमाकूळ घालतोय. धोत्रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. मैदान नाचायला लागलेलं आहे. बाजूला सरका. आले बघा, आले बघा वादळ. Hello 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 hello. अरे अरे अरे, लई मारती आहे, लई मारती आहे, शपथ मारती आहे. नाव बावरी मारडी, बावरी प्रेमी मारडी यांच्याकडून सलामी दिली आहे शंभर रुपये. सागर जाधव मैदानमध्ये येतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करत मैदान धुमाकूळ घालतोय. म्हशी अडवायचे आहेत. हे ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे, जबाबदारी आपली आहे. एका ठिकाणी सगळे थांबू नका. माने, तुम्हाला नियम माहिती आहे माने, जबाबदारी आहे माने तुमच्यावर सुद्धा. सगळं काय साहेबावर साहेबावर जबाबदारी टाकू नका, जबाबदारी तुमची आहे. कार्यकर्ते आपले सगळे. ए, ए, ए. सलामी द्यायची आहे आपण म्हशी आणलेल्या सरा बाजूला. ए, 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 जाऊ द्या माघारी, जाऊ द्या माघारी. लोक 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 लोक. शांता गेली, चालू गेली, आता कुणाचं नाव? आलाई बाबूराव. आल्याचं नाव बाबूराव आहे. आलाई बाबूराव. गुलाबप्रेमी आल्याचं नाव आहे, बुलेट नाव आहे आलाई बाबूराव. हे अरे वा. शांता गेली, चालू गेली, आता कुणाचं नाव?
आलाय बुलेट वाला, आलाय बाबूराव. बुलेट वाला नाव आहे बाबा सारखं माग धडक दिली की चपाती होते माग सारखा सरा माग. मैदान वाजायला लागलंय, नाचायला लागलंय. सरा माग. आणि एकाच साईडला पळला का नलावडे खाली बसायचं, खाली पैलवान सरा माग. बालाजी कोणाला वर येऊ देऊ नका. बाप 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 अंबर प्रेमी, हे अंबर प्रेमी, अंबर प्रेमी, अरे अंबर प्रेमी, वा वा. हे सगळे हलकेवाल्यांचे पैसे. वारे अंबर प्रेमी, जाऊ दे. वारे अंबर प्रेमी, हे नाचव नाचव जरा नाचव. हे हे, हे, सगळे हलकेवाल्यांचे. हे हे आई राजा राजा उभे बोला. हे वाजू दे कुशाल बार त्यांना पलट पलट दारा. हे आला बघ, आला बघ, आला बघ. ए, क्या हो रहा है रे हुच्चे? सुरेश सावकार नाचायला लागला अंबरला घेऊन. सुरेश सावकार अंबरला घेऊन नाचतोय. केसरी मंगळवेढा हिंद केसरी वाघे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत आहे रोडगे परिवाराच्या वतीनं. हिंद केसरी कोल्हापूरच्या वाघ्या, कोल्हापूरला नंबर आणलेला आहे मंगळवेढ्याचा वाघ्या. त्या वाघ्याचं मैदानात स्वागत करतोय हिंद केसरी वाघ्या. धन्यवाद. ए, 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 चला बाजूला. हा भगवान प्रेमी सोलापूर दुर्गाचा मालक येते, सलामी द्या. चला लवकर. दुर्गा मालक सर्वदय, सर्वदय मालक मैदान मध्ये आलेला आहे. मारुती सर्वदय, हिंद केसरीचा मालक मारुती सर्वदय, सलामी देऊन बक्षीस पाठवा. सर्वदय दुर्गा, वारे दुर्गा. हे दुर्गाचा मालक आलेला आहे, इकडे या मालक. हिंद केसरी दुर्गा सलामी देतोय. मालक स्वतः येऊन बक्षीस देतात मला कायमच. हिंद केसरीचे मालक गोटू मालक रोडगे यांचं इथं आगमन झालेलं आहे.